Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे भाजपामध्ये जाणार अशी राज्यभरामध्ये चर्चा असताना ही अफवा असून उलटसुलट बातम्या देऊन चर्चा करून मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा विरोधकांचा डाव असू शकतो, असं स्वतः राजू शेट्टी यांनी सांगितलं आहे.
आपलं खरंच आली आहे का आपल्याला तशी काही ऑफर?
अशा बातम्या कोण पेरते मला माहिती नाही, परंतु प्रत्यक्ष माझ्याबरोबर कोणीही संपर्क साधलेला नाही. केंद्रीय पातळीवर कुणी असं काही म्हणजे ज्या बातम्या आलेल्या आहेत तसं काही फोन नाही किंवा असा निरोप काही आलेला नाही. परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या काही मध्यस्थी येतात, तुम्ही दिल्लीला आलं पाहिजे, काही लोकांना भेटलं पाहिजे, अशा प्रकारचं मत व्यक्त करतात, मला बरोबर घेऊन जाण्याचा आग्रह करतात, पण त्याकडे मी फारसं काही लक्ष दिलेलं नाही आहे. कारण मुळामध्ये आम्हालाच त्याच्यामध्ये स्वारस्य नाही. एका बाजूला महाविकास आघाडीकडूनही अशीच विचारणा होत असते, त्यांच्याही काही उलटसुलट बातम्या येत असतात, ही जागा सोडली, ती जागा सोडली. पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका ही स्पष्ट आहे. दोन वर्षापूर्वीच आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे. जेव्हा आम्ही महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडलो त्याचवेळी ठरवलं होतं की इथून पुढं शेतकरी चळवळ आणि त्याच्या पलीकडे आपण काही कुठल्या आघाड्याशी संबंध ठेवायचा नाही. आणि म्हणून आम्ही जिथं आवश्यकता आहे, जिथं काही सभागृहामध्ये आपले प्रतिनिधी जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी स्वतःच्या हिमतीवर निवडणुका लढवायच्या. आम्हाला कुणी मदत करणार असेल तर गोष्ट वेगळी, परंतु आम्ही कुठल्या आघाडीत जाऊन आता आघाडीतून मत मागायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. कारण शेवटी या आघाड्याचा जो जाहीरनामा असतो, ज्या जाहीरनाम्याशी जे विरोधात लढतात तेही प्रामाणिक राहत नाहीत आणि जे जाहीरनामा घेऊन सत्तेत येतात तेही प्रामाणिक राहत नाहीत आणि फसगत होते ती सर्वसामान्य जनतेची. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला काही स्वारस्य नाही आणि आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही आता ठरवलेलं आहे की आमचे उमेदवार जे आम्ही उभा करणार आहोत निवडणुकीला, त्याचं काय करायचं हे मतदारांनी जनतेनं ठरवावं.
साहेब, आपल्या विरोधकांचा डाव असेल का असं अफवा पसरवण्याचा आपण भाजपमध्ये जाणार?
शक्यता आहे, कारण एखाद्या वेळेस अफवा निर्माण करून किंवा अशा बातम्या उलटसुलट तयार करून मतदारांच्यामध्ये संभ्रम निर्माण करणं ही शक्यता काही नाकारता येत नाही.
साहेब, शेतीवरती कर लावण्याचं धोरण केंद्र सरकारने आखलेलं आहे, त्या संदर्भातलं आज सादरीकरण सुद्धा होणार आहे. काय भूमिका आहे आपली एक शेतकरी नेते म्हणून?
शेतीचं धोरण सगळं कृषी भवनमध्ये बसून ठरतं आणि त्याला सल्ला देण्याचं काम नीती आयोगामध्ये बसणारे विद्वान करतात. ह्या विद्वानांचा आणि गावाचा शेतीचा काही काडी मात्रही संबंध नाही. त्यांनी कधी त्यांना गाजर कसा आहे, ऊस कसा आहे, ऊसाला गूळ कुठं लागतो हे सुद्धा माहिती नाही. ती मंडळी शेतीचं धोरण ठरवतात आणि त्यांच्यातल्याच कुणाच्या तरी, हे सगळे पांढरे हत्ती आहेत पोचलेले आम्ही, आमच्या करातून पोचले जाणारे हे सगळे पांढरे हत्ती आहेत. त्यांच्यातल्याच कोणाच्या तरी एकात किडा वळवळला की शेतकऱ्यांच्यावर कर लादला पाहिजे. पण त्यांनी पहिल्यांदा या देशातल्या एकूण शेतकऱ्यांची स्थिती समजावून घ्यावी. एकूण पंच्याऐंशी टक्के खातेदार जे आहेत ते अत्यल्प भूधारक आणि भूधारक आहेत, म्हणजे राहिले पंधरा टक्के. त्यातले नऊ दहा टक्के जे शे मोठे शेतकरी असं म्हणता येतील किंवा पाच सहा एकर असं म्हणता येईल, अशाच्याकडे काही लोकांच्याकडे डोंग बंजर जमीन आहे, पिकत नाही. शंभर एकर बंजर जमीन आहे डोंगरातली, का उपयोग त्याचा? शेतसारा भरण्याची सुद्धा अवकात नाही त्या शेतकऱ्याची नसते. मग राहिले किती? दोन ते तीन टक्के लोक. आणि हे जे लोक आहेत तथाकथित मोठे शेतकरी, हे दुसरे तिसरे कोण नाही, राजकीय नेते आहेत, मोठे ठेकेदार आहेत, व्यापारी आहेत, डॉक्टर्स आहेत, त्याचबरोबर उद्योगपती आहेत, छोटे मोठे उद्योजक आहेत, अवैध धंदेवाले आहेत. अन्य मार्गामध्ये कमवलेला काळा पैसा शेतीतलं उत्पन्न म्हणून दाखवायचा आणि तो पांढरा करायचा, हा उद्योग ही मंडळी करतात. त्यांच्यावर काय तुम्हाला नियंत्रण करायचं असेल तर ते तुमच्याकडे ई डी आहे, सी बी I आहे, इन्कम टॅक्स आहे, ते लावा ना त्यांच्या पाठीमागं. पण शेती जर का फायद्यात असती तर गेल्या वीस वर्षामध्ये तीन लाख वीस हजार शेतकऱ्यांनी का आत्महत्या केल्या असत्या, या प्रश्नाचं उत्तर द्या. आजही सोयाबीनचा उत्पादन खर्च जवळपास पाच हजार सातशे रुपये आहे एका क्विंटलचा, आणि शेतकरी सोयाबीन विकतोय साडेचार हजारला. तीच अवस्था कापसाची आहे, तीच अवस्था कांद्याची आहे, तीच अवस्था सगळ्याच पिकांची आहे. म्हणजे सौ का साठ करना और बाप का नाम चलाना अशी अवस्था शेतकऱ्याची असताना शेतकऱ्यावर इन्कम टॅक्स लावतोय म्हणजे वेगळं काहीतरी आम्ही करतोय अशा फॅन्सी प्रसारित करणं आणि शहरी मध्यमवर्गीयांना कुरवाळणं.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.